हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा अठरावा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता आणि उत्सुकता महाराष्ट्रातील सर्वच पात्र बहिणींना लागलेली असेल. यामध्येच लाडक्या बहिणींनो अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट म्हणजे काय, डिसेंबरच्या हप्त्याला केवायसी बंधनकारक असणार आहे का, याबद्दलची अपडेट आहे. सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि जर तुम्ही बघितलं असेल, आता निवडणुकीचा माहोल चालू झालेला आहे आणि निवडणुकीच्या माहोलमध्ये अनेक मंत्र्यांनी काय केलं आहे, त्यांच्या फेसबुक पोस्टला अनेक ठिकाणी लाडक्या बहिणींनो तीन हजार रुपये भेटणार आहे, तीन हजार रुपये भेटणार आहे. कशाला? मकर संक्रांतीला. मकर संक्रांत गोड होणार आहे अशी त्यांनी काय दिलेली आहे, ग्वाही दिलेली आहे. तर मला असं वाटतं हा फक्त आणि फक्त जुमला आहे, निवडणूक जुमला. लाडक्या बहिणींनो अशा जुमल्याला तुम्ही बळी पडू नका, कारण की सरकारने हेच केलंय वारंवार. आणि तुमचा आत्ताच रिसेंटली जो सतरावा हप्ता आहे याचा लाभ तुम्हाला दिला नाही आहे. केवायसी अजूनही लाखो बहिणींची केवायसी झालेली नाही आहे. आणि त्यामध्येच आता प्रत्येक युट्यूबर सुद्धा हेच सांगत आहे आणि प्रत्येक मंत्री सुद्धा हेच म्हणताय का तीन हजार देतो आणि साडेचार हजार देतो, ज्या बहिणींना जून जुलै सॉरी नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारीचा देतो. तर लाडक्या बहिणींनो खरंच भेटणार आहे का हे सगळं? चला तर मग बघूया व्हिडिओच्या माध्यमातून आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. बघा लाडक्या बहिणींनो, आजचा आहे सोमवार, बरोबर? चौदा तारखेला आहे मकर संक्रांती, पंधराला आहे निवडणूक आणि सोळाला काय रिझल्ट आहे. हे I think तुम्हाला दिवस माहीतच असतील. तर या दोन दिवसांमध्ये जी आर आणून जी आर आणून खरंच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला वितरण होऊ शकते का? काय वाटतं तुम्हाला? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. समजा सरकारने निर्णय घेतलाच तर ठीक आहे, आम्हाला तीन हजार रुपये द्या, आम्ही खुश आहोत, बरोबर ना? तीन हजार रुपये दिलेत आम्हाला, आमचं चांगलं आहे. पण नाही दिले तर आपल्याला प्रश्न उचलणं अत्यंत गरजेचं आहे. कारण निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही जर असे भाष्य करत आहात की तीन हजार रुपये साडेचार हजार रुपये आम्ही तुमच्या अकाउंटला देतो, तुम्ही फेसबुक स्टेटस ठेवताय, तर याच्यामुळे काय होऊ शकतं, महाराष्ट्र हा बिहार आणि युपी सारखा होऊ शकतं. कारण निवडणुकी आहे म्हणून तुम्ही काय दाखवताय, निवडणुकीमध्ये मतदान पडावं म्हणून फसवणूक करताय लाडक्या बहिणींची, हे सुद्धा होऊ शकतं. आणि हा सर्वात मोठा जुमला असणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला जर तुम्हाला जर या तीन दिवसांमध्ये म्हणजे बारा, तेरा आणि चौदा या तीन दिवसांमध्ये पैसे आले नाही तर सरकार विरोधातच वोटिंग आपल्याला करायचं आहे. आणि याबद्दल काँग्रेसने सुद्धा, काँग्रेस पक्षाने सुद्धा काय टाक टाक टाकलाय सरकारवर, एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे की या तारखेमध्ये काय करू नका, वितरण करू नका. आणि याच्या मोबदल्यात जेही मंत्री साहेब आहे महाराष्ट्राचे त्यांनी सांगितलं आहे की संक्रांतीपर्यंत आम्ही तीन हजार रुपये देतो. तुम्ही तिकडे दोघं काही भांडा, काँग्रेस भांडा, बीजेपी भांडा, तिकडे शिवसेना भांडा, कोणी भांडा, आम्हाला काही घेणं देणं नाहीये. आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये भेटणं कंपल्सरी आहे आणि ते भेटायलाच पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे आणि तो त्यांना भेटलाच पाहिजे. जर तुम्ही तीन हजार दिले तर आम्ही खुश आहोत, पण लाडक्या बहिणींनो दिले नाही तर तुम्हाला माहिती आहे आता निवडणुकीमध्ये आपल्याला काय करायचंय आणि काय नाही. निवडणुकीमध्ये आपल्याला कोणाला मतदान द्यायचं आणि कोणाला नाही. डिसेंबरचा महिना उलटून गेलेला आहे, आजची बारा तारीख आहे आणि मला नाही वाटत, पर्सनली मला वाटत नाही लाडक्या बहिणींनो की तुम्हाला या बारा तेरा चौदा मध्ये वितरण होतील. आता दोनच दिवस आहे ना, चौदा तारखेच्या पूर्व म्हणे म्हणजे बारा आणि तेरा दोनच दिवस आहे. खरंच पॉसिबल आहे का जी आर येऊन तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट करणं? म्हणून मला असं वाटतं की वितरणाचा जो जी आर आहे या दिवसांमध्ये येईल वीस एकवीस बावीस मध्ये आणि नंतरच्या वीकमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट व्हायला का होईल, सुरुवात होईल, असं माझं मत आहे. बट अगोदर भेटलं तर चांगलंच आहे लाडक्या बहिणींनो. तर चला, तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं की बाबा सरकार एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करत आहे की तीन हजार रुपये देतो, फेसबुक स्टेटस ठेवतो, हे ठेवतो, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच जर या बारा तेरा मध्ये जर पैसे आले नाही तर तुम्हाला माहित आहे आता सरकारचा मनामध्ये किंवा सरकारमध्ये असंतोष कसा निर्माण करायचा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना या दिवशी मिळणार तीन हजार रुपये, सरकारने उचलले मोठे पाऊल. आणि हे न्यूज पेपर आहे ना, काही छापते लाडक्या बहिणींनो, बरोबर? तर मान्य आहे न्यूज पेपरला कुठून तरी या बातम्या भेटल्या असेल आणि म्हणून त्यांनी छापल्या, हेही मला मान्य आहे. पण यामुळे लाडक्या बहिणींनो तुमच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण निर्माण झालेलं आहे की सरकारने आमचा सतरावा हप्ता बंद केला आणि सरकार आता म्हणते तीन हजार रुपये देतो. समजा तीन हजार रुपये जर दिले, ज्या बहिणींना सतरावा हप्ता भेटलेला नाही त्यांना किती मानसिक त्रास होत असेल याबद्दलही आपल्या महाराष्ट्राचे जे मंत्री साहेब आहे हे काहीही विचार करत नाहीये. सोबतच ज्या बहिणींना भेटणार आहे त्यांचं तर चांगलंच आहे, हंड्रेड पर्सेंट नो डाऊट की त्यांना खुशीच होईल, पण खरंच भेटणार नाही या लाडक्या बहिणींना. तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशेच रुपये भेटणार आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि इतका निधी तुम्ही जर बघितलं असेल तर तो मंजूर झाला होता, आपल्या वित्त विभागाने मंजूर सुद्धा केला होता आणि मला असं वाटतं की तुम्हाला पंधराशे रुपये भेटतील. आणि मग हा जो अठरावा हप्ता आहे ज्याच्यासाठी ई केवायसीची गरज असणार आहे का, सगळं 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 मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्वात पहिले जाऊन तुम्ही स्वतःचं स्टेटस चेक करा लाडक्या बहिणींनो, स्टेटस चेक करा. स्टेटस चेक कसं करायचं बघा, लाडकी बहीण डॉट Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला जायचं. तिथे गेल्यानंतर तुमचं लॉग इन करा. लॉग इनमध्ये तुम्ही पासवर्ड विसरला असेल तर तिथं फॉरगट लॉग इन करा आणि फॉरगट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल आणि लॉग इन होईल आणि तिथे मग तुमचं काय करा, रिमार्कमध्ये स्टेटस चेक करा. जर तिथे रिमार्कमध्ये अप्रूव्ह असेल तर तुमचा लाभ सुरू राहील, अप्रूव्ह असेल तर तुमचा लाभ का राहील, सुरू राहील. जर तुमचं इथे रिमार्कच्या जागी रिजेक्टेड असेल किंवा क्लोज असेल तर तुमचा लाभ काय होईल, बंद होईल. म्हणजे काय, तुम्हाला काय करावं लागेल लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचं काम तुमची बँकेची ई केवायसी झाली का ती एकदा चेक करावं लागेल. कारण की ई केवायसी अशी प्रक्रिया आहे की त्याच्यामध्ये काही ट्रान्झॅक्शन झाले नाही तर ते ऑटोमॅटिक बंद होतं, बरोबर. म्हणून तुमचं आधार सीडिंग आहे का एकदा चेक करा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सतरावा हप्ता भेटला का ते सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तरच तुम्हाला अठरावा हप्ता भेटेल. त्याच्यानंतर ई केवायसी ची गरज असेल का, तर याला मी एक नवीन स्लाइड आणलेली आहे, त्याच्यामध्ये आपण बोलू. ई केवायसी ची गरज मला तरी वाटतं की आहे म्हणून, काही बाकी युट्यूबर सांगत आहे की नाही, पण मला असं वाटतं आहे म्हणून. आणि सोबतच किती पैसे भेटणार आहे, तर लाडक्या बहिणींना बघा तुम्हाला साडेचार हजार भेटणार नाहीये. खूप मंत्री साहेब वगैरे सांगत आहे नोव्हेंबरचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचे असे तीनही हप्ते ज्या बहिणींना भेटले नाही त्या बहिणींना देऊ. तुम्हाला वाटतं का हे साडेचार हजार रुपये आपल्याला भेट भेटावे आणि नंतर ज्या बहिणींना सतरावा भेटला आहे त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता देऊ आणि पंधराशे रुपये फक्त डिसेंबरचा हप्ता. तर मला असं वाटतं पर्सनली लाडक्या बहिणींनो, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता जानेवारीमध्ये जो कधीही भेटेल तो फक्त डिसेंबरचा हप्ता असेल, तो जानेवारीचा हप्ता नसेल. आणि या डिसेंबरच्या हप्त्यासाठी मला तरी पर्सनली वाटतं लाडक्या बहिणींनो तुम्हाला ई केवायसी ची गरज असेल, ई केवायसी बंधनकारक असेल. काय याचं रिझन सुद्धा सांगतो. सरकारला लाडक्या बहिणीची संख्या काय करायची आहे, कमी करायची आहे, हे तर तुम्हाला माहिती पडलं असेल, म्हणून त्यांनी लाडक्या बहिणींना कमी केलं सरळ. सरकारला लाडक्या बहिणी कमी करायच्या आहेत आणि ई केवायसी ची लास्ट तारीख सांगितली होती एकतीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर. जर हे मॅन्युअली झालं असतं, मॅन्युअली म्हणजे काय, हाताने झालं असतं, ऑफलाईन झाली असती तर याला वेळ लागला असता काय व्हेरिफिकेशन करण्यासाठी, पण ही ऑनलाईन प्रोसिजर आहे तर वेळ लागणार नाही. आणि आजची त्याच्यात बारावा दिवस आहे आणि अजून मी तुम्हाला सांगितलं दहा ते बारा दिवस लागतील कशासाठी, वितरण होण्यासाठी, बरोबर. म्हणून लाडक्या बहिणींनो मला असं वाटतं ई केवायसी ची गरज भासणार म्हणजे भासणार. मग काही लोकांचं इथे म्हणणं आहे की आमची तर ई केवायसी झालीच नाही, ई केवायसी झालीच नाही, मग आमचं काय होईल? तर त्या लाडक्या बहिणींसाठी मंत्रिमंडळामध्ये निर्णय होईल. त्यांना आता देणार नाही पैसे, पण जेव्हा मंत्रिमंडळाने म्हटलं की बाबा या लाडक्या बहिणींसाठी आपण पुन्हा चालू करू शकतो का, तर त्यावेळेस तुमच्यासाठी ते सुरू केलं जाऊ शकतं, बरोबर. ई केवायसी सुरू केलं जातं कारण की अशा खूप साऱ्या असंख्य लाडक्या बहिणी आहेत ज्या पात्र असून आता ई केवायसी मुळे काय होतील, अपात्र होतील.
कारण की त्यांनी ई केवायसी केलीच नाही. जसं एकल बहिणी आहे, त्यांच्याकडे पती नव्हते, वडील नव्हते, किंवा ते बेपत्ता झाले होते, डॉक्युमेंट्स नव्हते किंवा अंगणवाडी सेविकांनी डॉक्युमेंट्स स्वीकारले नाही, अशा बहिणींसाठी लवकरात लवकर सरकारने आदितीताई तटकरेंनी ही जी ई केवायसीची प्रक्रिया पुन्हा सुरू करावी. भलेही त्यांचा एक दोन महिन्याचा लाभ तुम्ही नका देऊ, पण ती ई केवायसी करून त्यांना लाभ वितरित कंटिन्यू सुरू करा. ई केवायसी भासणार का आत्ताच्या महिन्यासाठी? यस, मला असं वाटतं. आणि जर नाही भासलं तर लाडक्या बहिणीनं वेल अँड गुड आहे की तुम्हाला ते पैसे येतील, बरोबर. आणि ई केवायसी झाल्यानंतर तुम्ही सर्व निकषामध्ये असणं गरजेचं आहे, सर्व निकषामध्ये असणे गरजेचे आहे. जर तुम्ही प्रत्येक निकष पूर्ण करत असाल तर तुम्हाला तो पैसा येईल, अदरवाईज येणार नाही. आणि लाडक्या बहिणींनो, हे आपलं ॲप आहे GK Academy, जर तुम्ही बघत असाल तर एकदा डाउनलोड करा, तुम्हाला दिसेल की ॲप कसं चालतं, काय आहे ॲपमध्ये, काय नाही, सगळं दिसेल. आणि त्यानंतर डिसेंबरच्या हप्त्याला ई केवायसी बंधनकारक आहे का? काही लोकांचं म्हणणं आहे आणि काही लोकांचं म्हणणं नाही आहे. माझं म्हणणं आहे की आहे, कारण सरकारला पैसे देणं तुम्हाला लाडक्या बहिणीची संख्या कमी करायची आहे म्हणून. साडेचार हजार, तीन हजार की पंधराशे, पंधराशेच रुपये तुम्हाला मिळणार. संक्रांत गोड होईल, तिखट होईल, आंबट होईल की माहिती नाही. जर निव-, निवडणुकी पहिले जर आले तर सरकारला आपण काय करू, तिखट देऊ, बरोबर, सॉरी गोड देऊ. आणि जर नंतर जर आले, नंतर जर पैसे आले तर सरकार विरोधातच आपल्याला वोट करायचा आहे, कारण की त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे लाडक्या बहिणी. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.